हॅलो सर्वांना, गुड मॉर्निंग. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. Welcome आहे, स्वागत आहे तुमचं. कमेंटबद्दल मला बोलायचं आहे. कमेंट करताना तुम्ही विचारपूर्वक करा, कारण तुमची कमेंट आणि तुमचं नाव हे मी असं दहा पंधरा जमा करणार आहे कोणाकोणाची कमेंट, आणि त्या कमेंट पेपरला देणार आहे. पुणे न्यूज, हां, पुणे न्यूज पेपरमध्ये तुमचं नाव पण येईल आणि तुम्ही कमेंट करेल तर तुम्ही कशी कमेंट करायचं ते ठरवा तुम्ही. आता वाईट करायची का चांगली कमेंट करायची, कारण तुमचं नाव झळकल. तुम्ही जर चांगली कमेंट केलं तर चांगलं झळकल, वाईट कमेंट केलं तर लोक तुमचं काय विचार करते तुमच्याबद्दल तुम्ही विचार करा. आणि त्याच्या खाली मजकूर पण लिहिणार आहे, तुम्ही कमेंट कशी केली. आता एकाने काय कमेंट केली, अवेलेबल आहे का. मी काय टाकलं होतं की जेव्हा आपण एकटे पडतो तेव्हा, म्हणजे लग्न तरुण असता तुम्ही, लग्न न करता रिलेशनशिपमध्ये राहू शकता अशी व्यक्ती असते जी आपण परिस्थितीनुसार लग्न करू शकत नाही, तर असं पाहुणे रावळे घेऊन संगनमतीनं राहू शकता तुम्ही रिलेशनशिपमध्ये. आता हिरोईन, एवढे मोठे मोठे कलाकार, मलाइका जी अरोरा आहे ती स्वतःचा नवरा सोडून ते अर्जुन कपूरबरोबर राहिली होती की नाही रिलेशनशिपमध्ये, त्यांनी पण सोडून दिली. ते काय मला माहीत नाही आता, ते जाऊ द्या. फिल्म इंडस्ट्रीजमधल्या आहेत त्या गोष्टी किंवा फिल्म जगतच्या गोष्टी आहेत त्या, पण त्या चालत्यात गोष्टी. फिल्म दुनियामध्ये चालते, तुम्ही फिल्मी दुनियामधल्या सगळ्या गोष्टी तुम्हाला चालतात. रिलेशनशिप रिलेशनशिपमध्ये राहिलं काय, दोन दोन लग्न केलं काय, सोडून काय दिलं, ती चर्चा तुम्ही <coughs> मस्त ऐकता तुम्ही. आणि आपण जर सामान्य लोक, सा ते पण सामान्यच लोक आहेत, ते कलाकार आहेत तेवढंच आहे, पण आपण जे कामं करतो तर आपलं सुद्धा एक कलाच आहे. घर सांभाळणं, स्वयंपाक करणं, परिवार सांभाळणं, परिवारची काळजी घेणं हे सुद्धा आपले एक कलाकारच आहे ना आपण, आहे की नाही. तर तुम्हाला ते त्या लोकांचं चालतं सगळं. आणि आम्ही तुम्हाला काहीतरी माहिती देण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही आम्हाला अशा कमेंट करता, म्हणजे तुम्हाला काय वाटतं की तुम्ही अशा कमेंट केल्यावर काय होणार नाही त्याचं, पण मी त्यातली नाही आहे. तुमची कमेंट आणि तुमचं नाव मी न्यूजपेपरला देणार आहे, पुणे न्यूजपेपरला देणार आहे. तू फक्त तुमचे कमेंट किती येतात ते जमा करणार आणि एक दिवस मी न्यूजपेपरला देणार आहे. आता हे मी नवीन चालू केलेलं आहे. मला एक डोक्यात आलं की ह्यांचं नाव कसं झळकायला पाहिजे, कारण सोशल मीडियावर जर कमी लोक बघत असेल तर न्यूजपेपर खूप लोक बघतात ना. आणि जर जमलं तर मी टी व्हीचे मराठी न्यूज आहे ना त्याला पण देणार आहे. एवढंच की मला थोडासा पैसा खर्च करावा लागणार आहे त्यासाठी. हो, मी पैसा खर्च करेल आणि पण तुमचे नावं मात्र मी नक्की देणार आहे. तुम्ही मस्त मस्त कमेंट करा किंवा वाईट कमेंट करा, काहीही करा तुम्ही. जर मला त्यातली घाणेरडी कमेंट जर वाटली, चांगली वाटली नाही तर मी देणार आहे. आणि चांगल्या कमेंटचं पण देणार आहे बरं का. म्हणजे लोकांनी असं वाटायला पाहिजे की हे विचार किती छान आहे त्यांचे, विचार चांगले ठेवा तुमचे.
म्हणजे तुमचं काय होतंय बघा मग. अरे ज्या पावनभूमीमध्ये राहतात शिवरायांच्या, तुम्ही त्यांच्या कन्याला म-, माता आहेत, आम्ही कन्या आहे, छत्रपतींच्या कन्या आहे, तर तुम्ही अशा घाण कमेंट केल्यानंतर तुम्हाला कोण सोडायला लागले? मी तर सोडत नाही बाबा तुम्हाला. मी सोशल मीडियावर आले म्हणजे काय, मी आम्ही अशी तशी स्त्रिया नाही आहे, आम्ही चांगलं आलतो, चांगले विचार मांडले मी. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघत जावा, तुम्हाला चांगले विचार नक्की कळतील माझे. तर मला आता आज पाहुणे खूप येणार आहे, त्याच्यामुळे मला स्वयंपाक करायचे आहेत, त्याच्यामुळे मला वेळच नाही बोलायला, म्हणून मी चला म्हणलं, मला आठवलं म्हणून टाकलं, कारण मी परत विसरून जाते माहिती आहे का. बघा तुम्ही वि-, विचार करा, मग कमेंट कशा करायचं ना तुम्ही ठरवा, तुम्हाला काय वाटतं ते योग्य तुम्ही कर-, करू शकता तुम्ही. कारण, अं, तुमच्यासारखे, अं, चांगले लोक आहेत ना ते बदनाम व्हायला लागलेत. आता आम्ही चांगले लोक तुमच्या कमेंट टाकल्यामुळं लोकांच्या मनात काहीतरी वेगळे विचार येतात ना, तर लोकांना पण माझं एकच सांगणं आहे की तुम्ही ह्या लोकांकडे लक्ष देऊ नका अजिबात, कारण ह्यांचे, अं, विचारच घाण आहे, तर त्यांनी घाण कमेंट करणारच ना, आहे की नाही. हां, निलेश काय नाव आहे त्याचं, निलेश कुंडलिक यांनी कमेंट केलेली आहे, बऱ्याच जणांनी कमेंट केली, मी डिलीट केली, पण आता मी डिलीट करणार नाही ह्याच्या पुढे कमेंट तुमची. तुम्ही कमेंट करताना तुम्हाला चांगला धडा शिकवलाच पाहिजे. तुमची कमेंट करताना हात कसं कापत नाही, तर एवढे घाण कमेंट करताना तुम्हाला लाजा कशा वाटत नाही? तुम्ही कोणत्या स्त्रीला करायला लागला, फालतू स्त्रीला कमेंट केलं तर चालेल ना, होय रे, जरा तरी तुम्हाला काय वाटायला पाहिजे ना. अरे आम्ही सोशल मीडियावर आले म्हणजे काय नंगा नाच करायला आलेलो नाही, त्या बायकांना जाऊन कमेंट करू शकता तुम्ही. लक्षात ठेवा तुम्ही, मला जेवढा कमेंट जास्त येतील तेवढी मला न्यूज द्यायला सोपं होईल, <clears throat> कारण न्यूज पण अक्षरावर असते, एवढ्या अक्षरावर एवढे पैसा, पैसा पण लागतो न्यूज द्यायला, त्याच्यासाठी मला न्यूज पाहिजे तशी. त्या न्यूज आणि तुमची नावं, नावं तेवढं मोठ्या अक्षरामध्ये करणार आहे मी, आणि त्याच्या खाली तुमची कमेंट, प्रत्येकाचं नाव त्याच्या खाली कमेंट, अशी एक लिस्ट तयार करणार आहे मी. एवढी तर व्हायला पाहिजे, ते टाकणार आहे न्यूजपेपरला टाकणार आहे मी, सोशल मीडियापेक्षा न्यूजपेपरला झळकू दे. आणि, अं, काही, काही जणांनी आणखीन जर त्याच्यापेक्षा वेगळा कमेंट केला, जर शरम वाटते वाचायला सुद्धा, तर त्या कमेंट मी ना पोस्टर, अं, लिहिणार आहे, पोस्टर करणार आहे त्याचे तयार, आणि तुळशीबाग आहे ना स्वारगेट तुळशीबाग तिथं लावून चिटकून टाकणार आहे, तुमच्या नावासकट कमेंट करून ते चिटकून टाकणार आहे मी. आता बघा तुम्ही काहीतरी वेगळं करणार आहे मी. कमेंट करताना तुम्ही ना, अं, विचार करून करा. आता ह्याच्या पुढं, ह्याच्या अगोदरचे कमेंट गेले, आता ह्याच्या पुढच्या कमेंट जमा करणार आहे.
तुमच्या हातात काय मोबाईल काय आला, तुम्ही विसरून चालला संस्कृती. मी त्याच्यात काही लिहिलं नाही, वि असं विचित्र लिहिलेलं नाही आहे किंवा विकृत लोकांना वाटेल मी असं पण नाही त्याच्यात लिहिलेलं, समजलं का? उगी माणूस ग बसले, देवा जाऊ दे देवा, कशाला उगीच ह्यांचं नाव खराब करायचं लोकांचं. तुम्ही मलाच चांगलं हे करायला लागला. हम्म तुम्हाला काय वाटलं, काय करू शकत नाही? ते सोशल मीडियाचा जेवढा पण येईल ना पेमेंट, हा ह्याच्यासाठी घालवणार मी, नावासाठी, तुमची नाव जळकवण्यासाठी घालवणार. जळकू दे तुमचं नाव, बघा तुम्ही काय करता ते. मी परत पश्चाताप होईल तुम्हाला. मग तुमची चार लोक नाव वाचतील ना, कोणी तर कोण तर कोण ओळखत असेलच ना तुम्हाला, पेपरला येतं. जर तुमचा जर फोटो पण असेल ना त्याच्यामध्ये, तो फोटो सुद्धा मोठा करून टाकणार आहे मी. अरे तुम्ही चांगल्या संसारिक बायकाला बदनाम करायला घाणेरडी कमेंट करून. तुम्हाला तुम्हाला जर व्हिडिओ वाचू वाटले नाही, बघू वाटले नाही, बघत जाऊ नका. तुम्ही कमेंट कशाला करता अशी डायरेक्ट घाण? एवढी हिंमत कशी होती तुमची कमेंट करायची? आता ते पोलीस स्टेशन सायबरला मी जाणार नाही आहे, त्याचा काय उपयोग नाही. जाऊन पोस्टर, नावासकट पोस्टर तुळशीबागला जाऊन एक एक वेळेस तुमचं नाव लिहिणार, तुमची कमेंट लिहिणार आणि ती पोस्टर घेऊन थांबणार मी तुळशीबागमध्ये जाऊन. हे बघा निलेश कोंडलिकीने काय कमेंट केली आहे. आता सध्या त्याचंच नाव आठवा लागले मला, कारण आज सकाळी त्याच्याबद्दल मी व्हिडिओ टाकलेला आहे. परत तुझी दुसरी कमेंट आलेली दोन तासांनी, परत एक तास झाला, एक तासापूर्वी तुझी परत दुसरी कमेंट आलेली आहे. तुला कोण अवेलेबल आहे ना ते दाखवते, तुझं माझं उतरवते, थांब जातो. सोशल मीडिया आहे, मी आले सोशल मीडिया मान्य आहे मला, पण मी असली कमेंट ऐकायला आले नाही मी. आणि करू शकता तुम्ही, कारण तुमच्या हातात. हे बघा माझे मिस्टर आहेत, हा माझा नवरा आहे, माझ्यावर खूप प्रेम करतो, समजलं का तुम्हाला? व्हिडिओ काढताय याचा अर्थ तुम्हाला काय पण वाटतंय. चाळीस वर्ष झालं आम्ही संसार करतोय, समजलं का? चला बाय. सोशल मीडियाला सोशल मीडियाला जरा दाखवा लागतंय ना, आमचं कुटुंब आहे, बरोबर आहे का नाही? सोशल मीडिया म्हणजे कुटुंब आहे. तुम्ही सुद्धा तुमचं मत मांडा, चांगलं चांगले विचार द्या. तुम्हाला काय वाटतं, व्हिडिओ टाकलाय, हां हे योग्य आहे, हां असं करायला पाहिजे, पण काही प्रॉब्लेम असेल ते मांडा. तुम्ही विचार मांडू शकता ना तुमचे चांगले चांगले. हं?
जे शब्द आपण घाणेरडा आहे किंवा विक्षिप्त माणसं वापरतात असे तुम्ही शब्द त्यात वापरता, काय वाटतं तुम्हाला? ह्याचा परिणाम लय वाईट होणार आहे. तुम्ही बघा, चांगल्या परिवाराला तुम्ही बदनाम करायला लागला. एक लिमिट असते कुठल्या पण गोष्ट. मस्तपैकी नाव झळकाला ना, चौका चौकामध्ये तुमचं नाव, जिथं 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 पुण्यात चौक आहे मोठे, लक्ष्मी रोड, स्वारगेट, शनिवार वाडा, तुळशीबाग, म्हणून कुठं काय गुरुवार पेठ, रविवार पेठ, सगळीकडे तुमचं नाव, खाली तुमची कमेंट व्हाईट पेपरवर चिटकवणार आहे मी. आणि तिथं जाऊन मी व्हिडिओ पण करणार आहे. हे माणसं आहेत, ह्या माणसाने अशी अशी घाण कमेंट केलेली आहे, तर हे योग्य आहे का? तिथले माणसं जमा करून तुमचं नाव दाखवणार आहे. समजलं का? करा अजून कमेंट करा. उगीच विनाकारण तुम्ही बदनाम करायला लागला.